मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना मनःपूर्वक अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण या वर्षीच्या प्रथम दिवसापासून दररोज क्रमशः समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र सविस्तर पाहतो आहोत. आज जवळपास या चरित्राचा अठ्ठावन्नावा भाग आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करत आहोत. अगदी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कुलवृत्तांतापासून, त्यांच्या जन्मापासून, त्यांच्या सद्गुरूंच्या अनुग्रहापासून आपण एक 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 त्यांच्या चरित्राचा भाग पाहत आलो आहोत. काल आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या आईला काशी यात्रेला कसे घेऊन गेले हा प्रसंग पाहिला. या काशी यात्रेमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज असताना अनेक गमती जमतीचे प्रसंग घडले. या प्रसंगातून आपल्याला खूप मोठा आध्यात्मिक बोध होतो. असाच एक प्रसंग आज पाहूयात. त्यावेळेला महाराज आपल्या आईला आणि काही भक्तमंडळींना आपल्यासोबत काशी यात्रेला घेऊन गेले होते. त्यावेळेला काशी यात्रेमध्ये आत्मानंद सरस्वती नावाचे एक मोठे विद्वान आणि साधनी असे संन्यासी राहत असत.
त्यांचा स्वतःचा मठ होता. त्यांची शिष्यशाखाही पुष्कळ मोठी होती. हे आत्मानंद सरस्वती नेहमी संस्कृतातच बोलायचे. त्यांचा सगळा वेळ ध्यान, धारणा आणि शिष्यांना श्री शंकराचार्यांच्या शारीर भाष्याचे पाठ देण्यामध्ये जात असायचा. ते दररोज तीन वेळा स्नान करीत. त्यांचा एक शिष्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटायला आला आणि महाराजांच्या सांगण्यानुसार तो शिष्य रामनामाचा जप करू लागला. एके दिवशी याचे गुरु आत्मानंद सरस्वती हे भागीरथी गंगेहून स्नान करून येत असताना आपला शिष्य माळ घेऊन जप करीत असलेला त्यांनी पाहिला आणि तू कशाचा जप करीत आहेस असं विचारल्यावर त्या शिष्याने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव सांगून घडलेली सर्व हकीकत त्याच्या स्वामींना सांगितली. आता त्यांना तो रामनामाचा जप करतोय ही गोष्ट काही आवडली नाही, परंतु वरून तसं त्याला त्यांनी काही दाखविलं नाही आणि मला त्या ब्रह्मचैतन्य महाराजांकडे घेऊन चल एवढंच ते बोलले. मनामध्ये त्यांचा हेतू असा की अगोदर न कळवता जर गेलं तर हे जे कोणी ब्रह्मचैतन्य स्वतःला म्हणून घेतात त्या बुवांचं खाजगी चरित्र आपल्याला दिसेल, म्हणून अचानकच चला म्हणून ते अगोदर न कळवताच श्री महाराजांना भेटायला आले. आणि अगोदर न कळवता जाण्यामागे उद्देश हाच की श्री महाराजांची पारमार्थिक योग्यता आपल्याला अशा अचानक भेटीमध्ये ठरवता येईल. इकडे त्यावेळेला श्री महाराजांनी बाबू भट नावाच्या वैदिक विद्वानाला तातडीनं बोलावणं पाठवलं. आता हे बाबू भट दशग्रंथी होते आणि हिंदी व संस्कृत भाषा अगदी अक्षरशः त्यांच्या जिभेवर नाचत होत्या. सुमारे दोन वाजण्याच्या सुमाराला हे आत्मानंद स्वामी, त्यांचा शिष्य आणि बाबू भट हे तिघेही बरोबरच महाराज ज्या गंगा महालामध्ये उतरले होते त्या गंगा महालमध्ये येऊन पोहोचले. ते आले तेव्हा महाराजांच्या आईचं जेवण होऊन ती अंचवण्याकरता चौकात आली होती आणि श्री महाराज तिच्या हातावर ते पाणी घालीत होते. हे दृश्य पाहून त्या स्वामींना स्वतःच्या आईची आठवण झाली आणि त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आले.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची परीक्षा पाहायला आलेले हे आत्मानंद स्वामी, त्यांचा श्री महाराजांविषयीचा जो काही ग्रह होता तो अचानक या मातृभक्तीच्या दर्शनानं एकदम बदलला आणि महाराजांविषयी चांगला ग्रह त्यांच्या मनात उत्पन्न झाला. पाच मिनिटांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या आईचे हात धुवून तिला स्वस्थ एका जागी बसून श्री ब्रह्मचैतन्य महाराज समोर आले. त्यांनी या आत्मानंद स्वामींना सर्वप्रथम साष्टांग नमस्कार घातला. त्यांचा मोठा आदर करून त्यांना बसवलं. हात जोडून त्यांना प्रार्थना केली की यतिवर्य, माझ्यासाठी आपली काय आज्ञा आहे असं विचारलं. श्री महाराजांची ती लीनवृत्ती आणि त्यांची मातृदैवतावरची उत्कट भक्ती पाहून या स्वामींचा राग कुठल्या कुठे पार विरून गेला. रामनामाचं महत्त्व काय आहे आणि आपल्याला त्याचा काय अनुभव आहे हे जाणून घेण्याकरता मी आलो, तेवढं फक्त मला सांगा, असं त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विचारलं. नामाचं महत्त्व आणि ते संन्याशाला सांगावयाचं म्हणल्यावर श्री महाराज फारच प्रसन्नतेनं बोलू लागले. त्यावेळेला जे बाबूभट तिथे आलेले होते ते बाबूभट महाराज जे निरूपण मराठी भाषेतनं करत होते त्याचं संस्कृत भाषांतर करून दुभाषासारखं या आत्मानंद स्वामींना समजावून सांगत होते. अधूनमधून स्वामी प्रश्न विचारायचे आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला वृत्तीच्या अनुभवाच्या अभ्यासाची उत्तरं द्यायचे. बोलण्याच्या ओघात श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, भगवंताला विषयाचा विटाळ यत्किंचितही खपत नाही. यावर स्वामी म्हणाले, तो कसा? श्री महाराज लगेच बोलले, संन्याशाला लसुणाचा होतो तसा. पुन्हा स्वामींनी विचारलं, पण विटाळ झाल्यावर शुद्धी कशानं? यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज तात्काळ बोलले, यावर शुद्धी रामनामानं. हे उत्तर ऐकून ते स्वामी उठले आणि त्यांनी एकदम श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. आदल्या रात्री या स्वामींनी स्वप्नामध्ये लसणाची चटणी खाल्ली होती. जाग आल्यावर त्यांना फार अशुद्ध वाटलं होतं आणि अशुद्ध वाटल्यानंतर त्यांनी स्नान केलं खरं, पण नुसत्या स्नानानं त्यांच्या मनामध्ये शुद्धतेची भावना काही येईना, मनातली अशुद्धतेची मालिन्याची भावना काही गेली नव्हती. त्यांच्याबरोबर झालेल्या संभाषणामध्ये श्री महाराजांनी विलक्षण चातुर्यानं अंतर्ज्ञान त्यांना दाखवलंच, पण त्याबरोबर मन शुद्ध करण्याचं रामनामाचं सामर्थ्यही सांगितलं.
स्वामींनी श्री महाराजांपासून म्हणजे आपल्या ब्रह्मचैतन्य महाराजांपासून रामनामाची दीक्षा घेतली. बघा, ज्या आत्मानंद स्वामींचा स्वतःचा मठ काशी क्षेत्री होता, ज्यांचा स्वतःचा शिष्य संप्रदाय होता, जे शंकराचार्यांच्या भाष्यावर ते आपल्या शिष्यांना कायम पाठ द्यायचे, असे तपस्वी साधनी साधक स्वामी, त्यांना देखील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुग्रह घ्यावा वाटला. म्हणजे आपल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची योग्यता खचितच कितीतरी श्रेष्ठ आहे. महारुद्र जे मारुती रामदास, कली माजिते जाहले रामदास, जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. साक्षात मारुतीरायाचे, साक्षात समर्थ रामदास स्वामी महाराजांचे अंशात्मक अवतार असणारे, नवे नवे या कलियुगातला नामावतार असणारे, नामयोगी असणारे आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी त्या स्वामींना रामनामाची दीक्षा दिली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना अनुग्रह देण्याचा देखील अधिकार दिला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या काशी यात्रेमध्ये हा फार मोठाच अतिशय त्यांच्या चरित्राला ललामभूत असा घडलेला प्रसंग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी वाहूयात. बऱ्याच प्रसंगांना आणि बऱ्याच घटनांना ही काशी यात्रा आणखीन साजेशी अशी आहे. या काशी यात्रेतले प्रसंग आपण उद्याच्या भागामध्ये पाहूयात. तोपर्यंत इथेच थांबूयात आणि महाराजांच्या चरणी रामनाम घेत स्थिरावूयात. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.